2 सप्टेंबर श्रावण सोमवती अमावस्या. आईने मुलांसाठी नक्की करा हा उपाय. या उपायांनी सर्व समस्या दूर होतील. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावस्यामुळे सोमवती अमावस्येचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा पाचवा श्रावण सोमवार आहे. या दिवसाला दर्श अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. जीवनात कोणत्याही पशुपक्ष्याला त्रास देऊ नका. एखाद्या असहाय्य जीवाला त्रास दिल्याने राहूचा प्रकोप वाढतो. विशेष करून सोमवती अमावस्येला तुम्ही कावळा, कुत्रा, गाय, म्हैस अशा कोणत्याही जीवाचा अवमान करू नका. अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्याच्या खाण्याची आणि पाण्याची व्यवस्था अवश्य करा. यामुळे पितर प्रसन्न होतील. पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पितरांच्या नावे भात, डाळ, भाजी आणि दक्षिणा किंवा शिजवलेले अन्न दान करावे. एका तांब्यात दूध, पाणी, पांढरे फूल भोलेनाथ शंकराला अर्पण करावे. पिठोरी अमावस्यात पितरांना नैवेद्य दाखविल्याने पितृदोषाने निर्माण होणाऱ्या समस्येतून मुक्ती मिळते. सोमवती अमावस्येचा दिवस पितरांच्या आणि भगवान शंकराच्या उपासनेसाठी समर्पित आहे. पिठोरी अमावस्येला स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी आवर्जून व्रत करतात. धन देवतांच्या पूजेसाठी संततीची इच्छा असणारे देखील या दिवशी आवर्जून व्रत करतात. आईनं मुलांसाठी करायचं हे व्रत आहे. कदाचित म्हणूनच या दिवसाला मातृदिन असंही म्हटलं जातं. सोमवती अमावस्येच्या दिवशी काय करावे? सोमवती अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. या दिवशी एखाद्याने आपल्या क्षमतेनुसार गरीब किंवा गरजूंना दान करावे. अमावस्येच्या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने जीवनात आनंद मिळतो. अमावस्येच्या दिवशी भगवान शिवाच्या महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. हा शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे या दिवशी यथायोग्य भगवान शंकराचे पूजन करावे आणि शिवामूठ सातू व्हावी. तसेच शिवाचा मनोभावे अभिषेक केल्याने विशेष लाभ होईल. असे मानले जाते की यामुळे आर्थिक चणचण दूर होते आणि पैसा येण्याचा मार्ग मोकळा होतो.
श्रावण कृष्ण अमावस्या 2 सप्टेंबर रोजी सकाळी 5:21 सुरू होईल आणि 3 सप्टेंबर रोजी सकाळी 7:24 समाप्त होईल. उद्या तिथीनुसार सोमवार 2 सप्टेंबर 2024 रोजी सोमवती अमावस्या साजरी केली जाईल. या काळात पूजा किंवा दान करू नका. सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी 7:34 ते 9:09 राहुकाळ राहील. यानंतर सकाळी 10:44 ते 12:20 यमगंड राहील. ज्योतिषशास्त्रात राहुकाळ आणि यमगंड हे अशुभ मानले जातात. अशा परिस्थितीत या काळात कोणतेही शुभ कार्य किंवा दानधर्म करण्यास मनाई आहे. सोमवती अमावस्येला काळ्या तिळाचे दान अवश्य करा. त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि तुमच्यावर कृपा राहते. त्यामुळे तुम्ही जीवनात प्रगती करता. तुम्ही काळे तीळ मंदिरातही दान करू शकता. सोमवती अमावस्येला तुम्ही भगवान शिव आणि पार्वतीची पूजा अवश्य करावी. यामुळे तुमच्यावर शिवकृपा राहील. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळस, कुंकू, शंख, नारळ आणि केतकीची फुले अवश्य अर्पण करावीत. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध आणि तांदळाचे दान अवश्य करा. त्यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळेल. काही कारणाने जर पित्र तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होईल. हिंदू धर्मात पिंडदानाला फार महत्त्व आहे. काही कारणांनी जर तुम्ही पितरांचे पिंडदान केले नसेल तर सोमवती अमावस्येला पिंडदान अवश्य करावे. त्यामुळे पितरांची अतृप्तता आत्मा संतुष्ट होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.